केंद्र सरकारच्या योजना सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या, भाजपचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. श्रीवर्धन येथील पेशवे मंदिराच्या प्रांगणात भाजपचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनधन, घरकुल यांसारख्या अनेक योजना सामान्य माणसाच्या हिताच्या आहेत. काळाची गरज ओळखून केंद्र सरकारने संरक्षण खाते अत्याधुनिक करण्यावर लक्ष केंद्रित केल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिली आहे. या मेळाव्यात भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनीही संबोधित केले. ते म्हणाले, अखेर राम मंदिर झालेच. मी कारसेवेलाही उपस्थित होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या किसान सन्मान निधी योजना, घरकुल योजना, विमा योजना, गरिबांना मोफत धान्य वाटप आणि अन्य अनेक विधायक योजना हीच गॅरंटी आहे. खासदार सुनील तटकरे यांच्याबद्दल बोलताना ते म्हणाले की युतीचे घटक म्हणून राज्यातील सर्व मतदारसंघात त्यांची गरज आहे. त्यांनी केवळ याच मतदारसंघात अडकून राहू नये.
जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची 3811 जणांना घरं मिळाली. जवळजवळ 45 कोटी रुपयाची घरं मिळाली. ही आहे मोदींची गॅरंटी. आणि आपल्या श्रीवर्धनमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचे या श्रीवर्धन गावामध्ये 65 पेक्षा जास्त लाभार्थी आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनधन, घरकुल यांसारख्या अनेक योजना सामान्य माणसाच्या हिताच्या आहेत. काळाची गरज ओळखून केंद्र सरकारने संरक्षण खाते अत्याधुनिक करण्यावर लक्ष केंद्रित केल्याची माजी आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी माहिती दिली. या मेळाव्यात जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, महिला अध्यक्षा हेमा मानकर, युवा नेते निलेश मोरे, जिल्हा सरचिटणीस प्रशांत शिंदे, जिल्हा चिटणीस मनोज गोगटे, श्रीवर्धन तालुका महिला अध्यक्षा मनीषा श्रीवर्धनकर आणि मान्यवर उपस्थित होते. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.